रत्नागिरीचा हा जो साक्षरता प्रस्ताव खरं म्हणजे मी केंद्राच्या दिशादर्शक सूचनांपैकी एकीचंही पालन न करता पाठवला होता. तर सकाळी आता मी साडेआठ नऊला रत्नागिरीच्या बंगल्यावरनं बाहेर पडतोय, हे शिक्षण अधिकारी आलेले, त्यांनी तो बंच पंचवीस प्रती दाखवले, मी पाहतोय. खरं म्हणजे भडकलोच मी त्यांच्यावर आणि जवळजवळ तो प्रस्ताव असा फेकून दिला. पहाटे तीन वाजता दारावर टकटक आणि आमचे हे शिक्षणाधिकारी दारात उभे, आमच्या प्रस्तावाच्या पंचवीस कॉपीज घेऊन अतिशय प्रसन्नपणे म्हणाले की सर, सरकारी नोकरी करताना आपण या समाजाचे सेवक आहोत, हा अनुभव आता मला हे करताना आला. राष्ट्रीय कार्यकारिणीतले त्यांची रफ होती भाषा आणि कशाला केला प्रस्ताव, एवढं कळत नव्हतं तर मांडला कशाला, तुमच्या राज्य सरकारने कशी काय त्याला मान्यता दिली, त्यांना काय कळतंय. मग त्याला आता ते उत्तर देता देता कलेक्टर मंडळीच्या तोंडाला फेस आलेलं मी पाहिलं. त्यांना वाटताना वाटतं कलेक्टर म्हणजे I S अधिकारी, जिल्ह्याचा अनौपचारिक राजा समजा तोरा असतो, तिकडं त्याचं कोकरूच झालेलं असायचं आणि ते सगळे बसलेले तिकडे वरिष्ठ. विषय पत्रिकेवर तेरा जिल्हे होते, बारा जिल्ह्यांचा प्रस्ताव अमान्य करण्यात आला. अनिता मॅडम म्हणाल्या, I don't have any point to raise, in fact every district should learn from Ratnagiri district. स्वतःच्या प्रेरणेतून रत्नागिरी जिल्हा साक्षर करण्याची मोहीम आपण हाती घेऊया, याला माझ्या सर्व टीमनी पण आनंदाने पाठिंबा दिला आणि राज्य सरकार आणि त्याच्या शिक्षण विभागाच्या प्रमुख बन्सल मॅडमनी सुद्धा हा सर्व पुढाकार उचलून धरून त्याला प्रोत्साहन देऊन राज्य सरकारची मान्यता देऊन केंद्राला प्रस्ताव पाठवला. केंद्राच्या कामकाजाच्या प्रस पद्धतीनुसार त्या प्रस्तावाची छाननी होते आणि त्यामधले काही मुद्दे, काही वेळा त्रुटी म्हणतात त्याला, या लक्षात आणून दिल्या जातात की ह्या दुरुस्त करा आणि मग तो फेर प्रस्ताव पाठवा. तर मग तशा काही केंद्रांनी विचार करून काही पाठवल्या आणि मी त्यावर थोडा काम करत होतो. तर एके आदल्या दिवशी अचानक मला बन्सल मॅडमचाच फोन आला त्या मला म्हणाल्या की दोन दिवसात, परवा म्हणजे दिल्लीमध्ये राष्ट्रीय साक्षरता मिशनच्या कार्यकारी मंडळाची बैठक आहे आणि मी प्रथम प्राधान्याने रत्नागिरीचा प्रस्ताव म्हणणार आहे पाठवलेला, आणि त्या कार्यकारी मंडळासमोर जे जिल्ह्याच्या कलेक्टरनी प्रेझेंटेशन द्यायचं असतं, तर मला त्या म्हणाल्या की दोन दिवसात तू दिल्लीलाही जायचंयस आणि हा दुरुस्त प्रस्ताव जो आहे तो आवश्यक त्या दुरुस्त्या करून पाठव, मी त्याला ताबडतोब मान्यता देऊन केंद्राकडे पाठवणार आहे. सरकारी कामकाजाचा अंदाज ज्यांना नसेल त्यांना ह्या गोष्टी सरकारी वेग लक्षात घेता किती वेगाने घडतायत हे लक्षात येणार नाही त्यांना. देशाचं आणि त्यातल्या सरकारी यंत्रणेचंही फार मोठं दुर्दैव आहे. मला नेहमी पुन्हा माझ्या जीवाची कालवाकालवच होत राहते की ते जास्ती दुर्दैव लोकांचं आहे. पण थोडा प्रशासकीय कामकाजाची एकूण गती आणि प्रकार सगळा असा थोडा संथ आहे. पण इथे बन्सल मॅडम सारख्या सचिव आणि त्यांना अविनाश धर्माधिकारीची पण तळमळ म्हणूयात, त्यांना लक्षात आली होती, जाणवली होती. आणि रत्नागिरीचा हा जो साक्षरता प्रस्ताव खरं म्हणजे मी केंद्राच्या दिशादर्शक सूचनांपैकी एकीचंही पालन न करता पाठवला होता, पण बन्सल मॅडमनी सुद्धा तो वाचून अभिप्राय बनवला होता की त्या केंद्राच्या दिशादर्शक सूचना लक्षात घेऊन जिल्ह्याकरता जे आवश्यक बदल ते नीट करून योग्य आहेत, त्यामुळे त्यांनी शिफारस करून पाठवला होता. त्यातल्या काही त्रुटी केंद्रातनं मुद्दा मांडून राज्याकडे पुन्हा आल्या होत्या. तर मला बन्सल मॅडमनी अचानकच कळवलं की मधला फक्त उद्याचा दिवस आणि परवा दिल्लीमध्ये राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक आहे, तू त्याला जायचंय. तर तशी माझी चांगलीच धावपळ झाली. माझं जे काही प्रशासक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून ठरलेलं वेळापत्रक, त्यात तो पुढचा येणारा दिवस रत्नागिरीच्या सगळ्यात उत्तरेचा तालुका आहे मंडणगड, अर्थातच समुद्र किनाऱ्यावर, अर्थातच निसर्गरम्य आणि अर्थातच बाबासाहेब आंबेडकर, साने गुरुजी अशा थोर व्यक्तींच्या नावानी सहवासाने पवित्र झालेला तो तालुका. तर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला जिल्हा परिषदेचं कामकाज चालवताना सरकारने, राज्य सरकारने आखून दिलेले काही उद्दिष्ट, काही नॉर्म्स, काही ते पुरे, तर त्याचा इन्स्पेक्शन असतात, तुमच्या हाताखाली काम करणारे यंत्रणेची इन्स्पेक्शन. तर मला बन्सल मॅडमची सूचना आल्यावर मी ह्या माझ्या शिक्षण अधिकाऱ्यांना सांगितलं, दुसरा तिसरा वेळच नाही, आपल्याला रात्रभर जागून ह्या ज्या दुरुस्त्या केंद्राने करायला सांगितल्या आहेत त्या सगळ्या करूनचा प्रस्ताव आणि तो मी दिल्लीमध्ये राष्ट्रीय साक्षरता मिशनच्या एक्झिक्युटिव्ह बॉडीसमोर जाताना पंचवीस प्रती लागणार आहेत. तर मी शिक्षण अधिकाऱ्यांनी त्यांच्या हाताखालच्या टीमला सांगितलं की आता आजची रात्रभर काम करून मी उद्या सकाळी आधी इथनं निघणार आहे. वाटेमध्ये माझी शासकीय कामं करत मंडणगड तालुका, तिथली काही इन्स्पेक्शन आणि मग त्या रात्रीचा माझा मुक्काम मंडणगड. योजना ही होती की मी दुसऱ्या दिवशी उठून मुंबई, बन्सल मॅडमची भेट आणि फ्लाईटनी दिल्ली. तर उद्या सकाळी मी निघणार आहे तेव्हा मला रत्नागिरी जिल्ह्याच्या साक्षरता प्रस्तावाच्या पंचवीस प्रती पाहिजेत. खरंच रात्रभर जागून हे शिक्षणाधिकाऱ्यांनी त्यांच्या टीमनी ते प्रस्ताव, त्यातल्या दुरुस्त्या आणि पंचवीस कॉपीज केल्या खऱ्या, पण ते सगळं छपाई बेकार होती, कागद बेकार होते, मांडणी काही नीट आणि त्या मांडणीला सुद्धा जी एक सुबकता पाहिजे, कलात्मकता पाहिजे, यातलं काही नव्हतं, काही फारच सगळं खराब. त्याच्यामुळे असं सकाळी आता मी साडेआठ नऊला रत्नागिरीच्या बंगल्यावरनं बाहेर पडतोय, हे शिक्षणाधिकारी आलेले, त्यांनी तो बंच पंचवीस प्रती दाखवले, मी पाहतोय, खरं म्हणजे भडकलोच मी त्यांच्यावर आणि जवळजवळ तो प्रस्ताव असा फेकून दिला. मी सांगितलं हे काय, हे मी दिल्लीतल्या कार्यकारी मंडळासमोर मी मांडणार नाही, सगळं बेकार आहे, हे सगळं मला नीट पाहिजे, सुबक पाहिजे आणि नथिंग डुईंग. मी त्यांना सांगितलं की आपल्याला प्रस्ताव मान्य याच वेळेला झालाच पाहिजे, तर आता तुम्ही तिकडे काही करा, मी कामाला तर बाहेर पडतोय, मला तुम्ही मी उद्या सकाळी मंडणगडला उठून मुंबईत जाणार आहे आणि बन्सल मॅडमना भेटून फ्लाईटनी दिल्लीमध्ये, तर तुमचं काम मी जे उद्या पहाटे मंडणगडून मुंबईकडे निघतोय त्याच्या आधी आणून मला उत्तम दर्जाचे, उत्तम छपाई असलेले, उत्तम मांडणी असलेले, सुबक असलेले, मी त्याच्या सूचना दिल्या की ते कोणता कागद, त्याच्यावरची कोणती छपाई, त्याच्यावर मांडण्याचे मुद्दे, तक्ते, ग्राफ्स दाखवायचे असले तर हे सगळं सुबक योग्य पद्धतीने कसं मांडायचं असं मी भडकलो त्यांच्यावर. आणि त्याने सांगितलं मी दुसरं तिसरं काय ओळखत नाही, मला तिकडं मंडणगडला काय वाटेल त्यावेळी आला तरी चालेल, मी उद्या सकाळी साडेसहा सातला मंडणगडच्या रेस्ट हाऊसवरनं बाहेर पडणार आहे असं म्हणून मी निघालो. माझी दिवसभराची कामं केली आणि मंडणगडच्या रेस्ट हाऊसवर एका वेळी काम संपवून माझा माझा झोपलो. पहाटे तीन वाजता दारावर टकटक आणि आमचे हे शिक्षणाधिकारी दारात उभे, आमच्या प्रस्तावाच्या पंचवीस कॉपीज घेऊन मी दिवे लावले, या बसा म्हटलो आणि आता अभिप्रेत असलेल्या उत्तम क्वालिटीचे, उत्तम कलात्मक सुद्धा आणि जो आशय मांडायचा होता आणि त्याची मांडणी पण उत्तम याच्या सहीचा तो प्रस्ताव होता. मग मी त्यांना अर्थातच कॉंग्रॅच्युलेट, अभिनंदन केलं त्यांचं.
ते मला अतिशय दमलेले होते, कळत होतं, पण अतिशय प्रसन्नपणे म्हणाले की सर, सरकारी नोकरी करताना आपण या समाजाचे सेवक आहोत, हा अनुभव आता मला हे करताना आला. ते उलट म्हणाले, उलट मला त्याचा आनंद आहे. तुम्ही हे जे प्रसंगी सकाळी पण थोडे रागून बोललात तर ते माझ्या अधिकाऱ्यांनी ते सुद्धा मनावर नव्हतं घेतलं, उत्तम क्वालिटीचं काम करून आणून दिलं. बन्सल मॅडम व्यक्तिशः खऱ्या त्या दुसऱ्या दिवशी रजेवर होत्या, बरं नव्हतं त्यांना. तर मॅडमने मला घरी बोलवलं, स्टेनोग्राफरही घरी बोलवला होता, त्यावेळची टेक्नॉलॉजी. आणि मॅडमनीच आधी मला जेव पण घातलं आणि तिथे बसून पत्राचं डिक्टेशन दिलं की मंजूरच प्रस्ताव. परत तो मी आणलेला त्यांना दाखवला, त्यांनी ते सोबत माझ्याच सोबत पत्र दिलं की प्रस्ताव मंजूर, आणि म्हणाले आता हे घेऊन उद्या दिल्लीमधली कार्यकारिणीची बैठक आहे त्याला जा. त्यानुसार अर्थात एक सरकारी यंत्रणा म्हणली तर मनापासून काम करायचं ठरल्यावर साधन सामुग्री असते. ते निरोप दिले की फ्लाईटची सुद्धा बुकिंग अजून हा एल पी जी पूर्व काळ आहे, अजून अजून सुरुवात होत होती त्याची, पण त्यामुळे विमानसेवा तिकडं खाजगीकरण नव्हतं, एअर इंडिया आणि बुकिंगची एक खूप गुंतागुंतीची प्रक्रिया होती. पण नियत साफ असली तर सरकारी यंत्रणेपाशी साधन सामुग्री वेगाने गिअर पडत काम येतं करतात. त्यामुळे पहाटे तीन वाजता माझ्या शिक्षण अधिकाऱ्यांनी आणून उत्तम गुणवत्तेचे ते पंचवीस प्रती प्रस्तावाच्या दिल्या. मी माझ्या वेळापत्रकानुसार साडेसहा सातला निघालो मुंबईमध्ये बन्सल मॅडमच्याच घरी. त्यांनी डिक्टेशन देऊन प्रस्ताव मंजूर. मला म्हटले हे पत्र सोबतच घेऊन जा दिल्लीला जाताना, अजून पोस्टाने ते दिल्ली केंद्र सरकारलाही नंतर गेलं असतं, हे सोबत घेऊन जा. दुसऱ्या दिवशीच्या फ्लाईटने मी दिल्लीमध्ये पोहोचलो. दोन दिवसांची होती बैठक. दिल्लीचा जो सुप्रसिद्ध राजपथ पूर्वीचं नाव म्हणजे आपलं राष्ट्रपती निवास, आणि त्याच्या दोन्ही बाजूला भारताच्या सरकारी यंत्रणेची सर्वोच्च कार्यालय, नॉर्थ ब्लॉक आणि साऊथ ब्लॉक असं त्यांचं नाव आहे. आणि हा समोरचा रस्ता, आता हे बांधकाम ब्रिटिश काळातलं, त्यामुळे नावं पण ब्रिटिश काळातली. तिकडे लंडनमध्ये किंग्जवे आहे, प्रोटोकॉलनुसार जी राजाची मिरवणूक निघते, म्हणून इकडं ब्रिटिशांचं राज्य असताना त्यांनी त्या रस्त्याला दिलेलं नाव राजपथ. अलीकडे त्याचं नाव बदलून करण्यात आलंय कर्तव्यपथ. कितीही सिम्बॉलिक वाटलं तरी त्या सिम्बॉलिझम मध्ये पण रूपकात्मक अर्थ आहे की हा राजपथ म्हणजे सत्तेचा नसून हा कर्तव्यपथ. आणि हे जे सरकारी अधिकारी भारताचा कारभार चालवणारे सर्वोच्च पदांवर बसले ते लक्षात ठेवा की ते नुसतं अधिकाराचं पद नाही, ते कर्तव्याचं आहे. ते नाव आत्ता बदलले. माझा मुद्दा आहे की तो रस्ता सरळ समोर आधी इंडिया गेट लागतं, मोठं सर्कल आहे, आणि त्याच्याही पलीकडे असा तो रस्ता सरळ समोर जिथे तो पोचतो ते आपलं नॅशनल स्टेडियम आहे.
हॉकी वगैरेचा सुद्धा सराव त्या काळातल्या टेक्नॉलॉजी जे ॲस्ट्रोटर्फ पाहिजे हॉकीच्या सरावाला ते फक्त त्या नॅशनल स्टेडियममध्ये होतं. त्यांच्या कॉन्फरन्स रूममध्ये ही राष्ट्रीय साक्षरता मिशनच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक आणि योजनाच ही की आखलेली दोन दिवस तेरा भारतातल्या वेगवेगळ्या राज्यांमधल्या तेरा जिल्हे त्यांना निमंत्रित केलं होतं. त्यातले बारा त्या त्या राज्य सरकारचा निर्णय होता म्हणून तो जिल्हा आणि त्याचा कलेक्टर त्याचा प्रमुख आणि त्यांनी केलेला प्रस्ताव. फक्त तेरावा रत्नागिरी की जो काही सरकारचा निर्णय नाही, पण महाराष्ट्र सरकारने सुद्धा त्याचं अभिनंदनपूर्वक प्रोत्साहन देऊन प्रस्तावाला मान्यता पाठवलेली. आणि मी एकच होतो की जो कलेक्टर नाही, कलेक्टरच्या तुलनेत I A S मधली मी अजून ज्युनियर होतो, पण जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी. अशी दोन दिवसाची बैठक आणि पद्धत ही ठरलेली की एकेका जिल्ह्याच्या कलेक्टरनी समोर येऊन कार्यकारिणी त्याला पंधरा मिनिटं दिलेली असायची आणि कार्यकारिणी समोर आपला सगळा जिल्ह्याचा कशी योजना केली आहे आखून दे. मग हे जे सगळी कार्यकारिणी बसलेली ती त्याला काय विचारायचे ते प्रश्न विचारणार, भले बुरे वेडे वाकडे काय ते. मी तिथे पाहिलं की ज्या राज्यामधला तो प्रस्ताव आहे त्या राज्याचा कार्यकारिणीवरचा प्रतिनिधी त्या प्रस्तावाला उचलून धरायचा, पण बाकीचे सगळे त्या प्रस्तावाला हाणून पाडणे आणि तो प्रस्ताव कसा बेकार आहे असं सांगण्याच्या उद्योगांमध्ये असायचे. हा मी दोन दिवस पॅटर्न पण पाहिला आणि एकाही कलेक्टरला काय त्याचं म्हणणं काय मांडू दिलं जायचं नाही. आता त्यावेळची टेक्नॉलॉजी होती तर काही कलेक्टर्सनी त्या स्लाइड्स असतात प्लॅस्टिकच्या पारदर्शक ह्याच्यावर लिहिलेल्या, आणि त्यावेळेला असं त्याचं मशीन असायचं की ती स्लाइड त्याच्यावर ठेवायची, लाईटमुळे भिंतीवर त्याचं चित्र उमटणार आणि मग तो एक एक मुद्दा करत सांगायचा. तर रत्नागिरीचा नंबरच शेवटचा होता, कारण तिकडं बन्सल मॅडमने आग्रह करून त्यांना ठेवायला लावला होता, राज्याच्या प्रस्तावानी मान्यता देऊन माझ्याच बरोबर पाठवलं होतं, तर तो नंबर शेवटचा होता. पण मी पोचलो की मला जरा बसून कार्यपद्धती पाहू दे. मी हे पाहिलं तिथे प्रेझेंटेशन एकाही कलेक्टरला काय धड काय करू दिलं जायचं नाही. तो अजून बिचारा बोलायला सुरुवात करतोय, एक दोन तीन मिनिटं होतात तोवर त्याला कापून असे अंडाकृती टेबल भोवती बसलेलं राष्ट्रीय कार्यकारिणी मंडळ कोणतरी त्यातला प्रश्न विचारणं चालू करायचं आणि त्याला कलेक्टर उत्तर द्यायचा प्रयत्न करतोय. त्याला काही वेळा तुच्छतेने बोललं जायचं, फेफे उडायची कलेक्टरची. इकडं आपल्याला नागरिकांना वाटताना वाटतं कलेक्टर म्हणजे I S अधिकारी, जिल्ह्याचा अनौपचारिक राजा समजा तोरा असतो, तिकडं त्याचं कोकरूच झालेलं असायचं. आणि ते सगळे बसलेले तिकडे वरिष्ठ आणि ते वीस वीस तीस तीस वर्ष वरिष्ठ, बरं ती थोडी भाषा पण रफ होती त्यांची, हे जे राष्ट्रीय कार्यकारिणीतले त्यांची रफ होती भाषा. आणि कशाला केला प्रस्ताव, एवढं कळत नव्हतं तर मांडला कशाला, तुमच्या राज्य सरकारने कशी काय त्याला मान्यता दिली, त्यांना काय कळतंय. मग त्याला आता ते उत्तर देता देता कलेक्टर मंडळींच्या तोंडाला फेस आलेलं मी पाहिलं. बरं, त्यांना तिथे त्यांना डिफेंड करायला कार्यकारिणीवर कोणीतरी त्या राज्याचा एक असायचा. आता महाराष्ट्राच्या वतीने त्या समितीवर होत्या चित्राताई, पण त्यावेळी त्या दिवशी त्यांचं काही असावं कारण, पण त्या नव्हत्या. त्यामुळे असं काही मला बॅकिंग द्यायला असा तिथे कोणी असं नाही. हे मी जरा दोन दिवस सगळं पाहत होतो. पद्धत ही की कलेक्टरला दिली आहेत पंधरा मिनिटं, तुझं जिल्ह्याचा प्रस्ताव सादर कर, मग तुला कार्यकारिणी काय ते प्रश्न विचारेल. मग त्या जिल्ह्याची पाहणी करायला केंद्रातनं ज्या अधिकाऱ्याला पाठवलं होतं त्यांनी त्याचा मुद्दा मांडायचा आणि सांगायचं की काय मान्यता द्या का नाही द्या, आणि मग त्यानुसार निर्णय व्हायचा. मी दोन्ही दिवस पाहिलं. विषय पत्रिकेवर तेरा जिल्हे होते, बारा जिल्ह्यांचा प्रस्ताव अमान्य करण्यात आला. बारा जिल्ह्यांना सांगण्यात आलं की आता ह्या ह्या दुरुस्त्या करा. त्यांची ज्यांनी पाहणी केली होती त्यांनी सुद्धा सांगून आणि हे एवढ्या दुरुस्त्या करून फेर प्रस्ताव सादर करा. एकूण क्रमामध्ये आता माझा शेवटचा नंबर होता आणि मी ते पंचवीस प्रती कार्यकारी मंडळाच्या सर्व सदस्यांना एक एक आधी दिलेली आणि रत्नागिरी जिल्ह्याचा प्रस्ताव मी मांडायला सुरुवात केली. एक तीन चार मिनिटं झाली तशी बंगालमधले एक शिक्षण तज्ज्ञ होते मुश्ताक अली. माझ्या मेंदूवरची प्रतिमा लक्षात आहे की असे त्या अंडाकृती टेबलच्या निमुळत्या टोकाला मी उभं राहून बोलतोय. त्यावेळी भारताचे शिक्षण सचिव एन एल एमच्या अध्यक्षांना त्यांनी मध्ये बसलेले आणि असे उजवीकडे सहाव्या सातव्या खुर्चीवर मुश्ताक अली होते. मी असं बोलायला सुरुवात केली, तीन चार मिनिटं होत आहेत अजून, तर असे मुश्ताक अली उभे राहिले आणि त्यांनी काहीतरी मला क्रॉस करून अडवून बोलायला सुरुवात केली. तर मी जरा सौम्यपणे पण मी त्यांना थांबवलं, अडवलं मी त्यांना आणि की sir excuse me, I have fifteen minutes, let me make my presentation, then any question is okay. तर ते असे उभे राहिलेले मुश्ताक अली मग बसले. मला सलग पंधरा मिनिटाचं प्रेझेंटेशन करता आलं आणि मी ते प्रेझेंटेशन संपवलं. देशाचे शिक्षण सचिव माझं प्रेझेंटेशन संपल्यावर कार्यकारिणीला म्हणाले, जेंटलमॅन एनी क्वेश्चन्स? काही छानपैकी त्या सभागृहामध्ये सन्नाटा होता, नो क्वेश्चन्स. मग सर हे जे शिक्षण सचिव सर डावीकडे वळले, त्या अनिता मॅडम तिथे बसलेल्या होत्या. ते म्हणाले, okay Anita, any comments by you, की आता रत्नागिरीचा प्रस्ताव मान्य करायचा का नाही? त्या अनिता मॅडम ज्या बसल्या त्या अशा खुर्चीवर फक्त मागे सरकल्या. अनिता मॅडम म्हणाल्या, I don't have any point to raise. In fact every district should learn from Ratnagiri district. Anita मॅडमनी प्रस्ताव दिला की मंजूर करायला पाहिजे. रत्नागिरी जिल्ह्याचा प्रस्ताव मंजूर झाला. मी दुसऱ्या दिवशी शिक्षण शास्त्री भवनमध्ये, ते नॉर्थ ब्लॉक साऊथ ब्लॉकच्या समोर आहे, मी दुसऱ्या दिवशी शास्त्री भवनमधला हा जो राष्ट्रीय साक्षरता मिशनचा संबंधित अंडर सेक्रेटरी, ते एक उतार वयाकडे झुकलेले, केस आणि मिशा पांढऱ्या पण अतिशय सात्विक व्यक्ती, तमिळ होते, त्यांच्या समोर बसून सर्व फायलींची पूर्तता करून त्यांनी मुळी मला रत्नागिरी जिल्ह्याचा सँक्शन झालेला एक कोटी सदतीस लाखाचा चेकच हातात ठेवला. एक्क्याण्णव सालातले एक कोटी सदतीस लाख, या आत्ताच्या भाषेत बोलायचं झालं तर होईल एकूण मिळून पंधरा वीस कोटी, पण कन्सॉलिडेटेड फंड ऑफ इंडियामधनं रत्नागिरीचा प्रस्ताव मंजूर, हातामध्ये एक कोटी सदतीस लाख. आणि दिल्ली दरबारचं हे काम आनंददायकरित्या यशस्वी करून आता जिल्ह्यामधल्या साक्षरता चळवळीला गती द्यायला आणि त्या साक्षरतेच्या माध्यमातून सगळ्या जिल्ह्याच्या विकासाला आपल्याला चालना कशी देता येईल, जिल्ह्याची विकासाची उद्दिष्ट कशी पूर्ण करता येतील, या कामासाठी दिल्लीहून आनंदाने परतलो.
जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.